नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. काका फिरायला झालेत वॉकिंगला, तर म्हटलं जावा वॉकिंगला. तेच एक त्यांचे त्यांच्या मित्रांबरोबर ते जातात, माझं मी जाते. आम्ही काही एकत्र जात नाही. कारण सांगते तुम्हाला, बरं ते नंतर बोलूया. आधी मी कशासाठी इथं बसली आहे ते आधी सांगते. आता हे बघा काय आहे हे, ये क्या है, भरपूर आवळा है. हे गाणं आठवलं का? एक मंदिर है, एक मंदिर में, मौसमी चॅटर्जी आणि नवीन नाही, राकेश रोशन पण नाही, आणखीन एक कोणतरी होता बाई तो. ये मंदिर कैसा होता है, असं सुंदर होतं ते गाणं. आम्ही लहान होतो तेव्हा हे पिक्चर आलं होतं. ती आंधळी असते त्याच्यामध्ये मौसमी चॅटर्जी, आणि मग त्याला त्याच्यात तिला प्रेम होतं. तो आत्ता डो तोंडावर आहे माझ्या ते अगदी नाव, तो हिरो राकेश रोशन नव्हे <laughs> तर <clears throat> नवीन निश्चल पण नाही, तर ती आंधळी असते. मग नंतर काहीतरी तिच्यावर अतिप्रसंग व्हायचा प्रयत्न होतो आणि मग त्यानंतर तो तिच्याशी लग्न करतो. आणि मग तेव्हा तिचं डोळ्याचं ऑपरेशन करायचं असतं. तिला डोळे येतात, म्हणजे कोणीतरी डोळे देतं तिला. मग ती डोळे उघडून बघते ऑपरेशन झाल्यानंतर. तो हां तो स्वतः डॉक्टर असतो. <clears throat> आणि मग जेव्हा डोळे उघडून बघते त्यावेळेला तिला खूप आनंद होतो आणि खूप आनंद होतो. आणि मग ती म्हणे, तिला तिच्या भावाला बघायचं असतं, लहान भाऊ असतो तिचा, तिच्या भावाला बघायचं असतं. तर त्याच्यात त्यांनी असं दाखवलेलं आहे की तिच्या भावाने तिला डोळे दिलेले आहेत आणि तो भाऊ गेला, कारण त्याला काहीतरी झालेलं असतो, दुर्धर रोग, असाध्य रोग, आणि तो जाताना तिला डोळे देऊन जातो, असं ते घेतलं आहे. त्याच्यात हे गाणं होतं समुद्रकिनाऱ्यावरती, फार सुंदर गाणं होतं ते. आज मला सहजच आठवलं म्हणून म्हटलं तुम्हा तुमच्यापैकी माझ्या वयाच्या ज्या असतील त्यांनी बघितलं असणार आहे तो पिक्चर. तर अब मैं इस आमला का आचार डालने वाली हूँ. आचार कोण आहे?
सारखं कोणतरी येते, मी आहे म्हणून म्हणतच नाही. समोरची लोकं गेली तरी आपल्याला वाटतंय आपल्याच घरातनं कोणतरी गेले, समोरच्या घरातच आहे, कारण सगळ्यांची गेट सारखीच. तर आता अभी मैं आमला का अचार डालने वाली हूँ. तर हे बघा किती मस्त. मी आता हे असे तुकडे करणार आहे आमला अचार करण्यासाठी, असे पातळ पातळ करणार आहे. खिसलं तरी मस्त लागतो, एकदम सुंदर. पण मी हे असं करणार आहे कारण की कुठेतरी ते दाताखाली आलं की फार भारी लागतं, बेस्ट लागतं. तर मी कुठल्या विषयावर मगाशी बोलणार होते, काय बोलत होते हो, काय आठवते काय तुम्हाला? हां, काका वॉकिंगला जायचं. तर तुम्हाला सांगते, आम्ही सुरुवाती सुरुवातीला हे बघा, मूल लहान असते मग काय आपण जाऊ शकत नाही, आणि हे वॉकिंगला जाणारे सगळे असेच असतात तरुण पिढीच. मग मूल लहान होतं मग म्हणून मग काही जाता येत नव्हतं. मग नंतर कधीतरी सासूबाई वगैरे आल्या की मग मी जायची ह्यांच्यावर वॉकिंगला. मग जसा मुलगा मोठा झाला तसा मग तो घरात थांबायचा आणि आम्ही दोघंजणं वॉकिंगला जायचा प्रयत्न करायचो. ह्यांना काय माझ्याबरोबर वॉकिंगला जायला अजिबात इंटरेस्ट नसायचा, अजिबात नसायचा, कारण बोलण्याचे विषय एक नाहीत, काहीच नाही, कुठलंच काही जमत नाही, मॅच होत नाही, मॅच. आणि त्यांची उंची आणि माझी उंचीमध्ये जरा फरक आहेच की शेवटी. स्त्रियांची ताकद चालण्याची, पुरुषाची चालण्याची ताकद फरक आहेच की. त्यांच्या ढांगा मोठ्या मोठ्या पडणार, आमच्या ढांगा कमी कमी पडणार. आणि ते आपलं पळल्यासारखं व्यायाम, घाम यावा असा ते घाम व्यायाम करणार पुरुष लोक, आणि आपण आपला निवांत त्या निमित्ताने नवऱ्याबरोबर जरा फिरायला मिळतंय, रोमॅन्टिक मूडमध्ये आपण जाणार वॉकिंगला, होय की नाही? हो, ते नवऱ्याचा त्याच्याशी काही संबंध नसतो, फाड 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 चालायचं एवढंच त्यांना माहीत असते. तर हा मी अनुभव की नाही, आम्ही वारीला गेलो होतो, पंढरपूरच्या वारीला, तेव्हा मी हा अनुभव घेतला बरं का, की पंढरपूरच्या वारीला सकाळी पहाटे चार वाजता निघायला लागायचं आणि तिथं म्हणजे प्रत पायी वारीला पहाटे लवकर निघायला लागायचं. आणि आ आवाज आवाज जरा आवाज लहान. पंढरपूरच्या वारीला जाताना तसंच लवकर निघायला लागायचं, अंधारच असायचा अजूनही, कुठल्याही गावात कुठेही असे मुक्काम असतात, तर तसं लवकर सकाळी निघालं की काय होतं माहिती आहे का, पुरुषाचं चालणं आणि बायकांच्या चालण्यामध्ये खूप फरक पडतो बरं का. का माहिती आहे का, त्यांची ताकद जास्त असते, मी मगाशी म्हटलं तसं उंची असते, पाय मोठे असतात, ढांगा टाकत चालतात ते, त्यामुळे मग ते पुढं मी मागं आता वारीच्या निमित्ताने आठवण आली मला की तरी आम्ही दोन वारी केल्या की मस्त वारी, दोन वारी केल्या आम्ही.
पण असं चालण्याचं हे नाही, एकत्र नाही. ते त्यांच्या ग्रुपमध्ये, मी माझ्या ग्रुपमध्ये, असं एकत्र चालायला नाही. म्हणजे तुम्हाला जर वाटलं की स्पेस मिळते, एकमेकांना टाईम मिळतो म्हणून जावं वारीला, तर तसं काही नाही. वारीला जायचं ते पंढरपूरच्या पंढरीनाथासाठीच जायचं. आम्ही वारी पण केलेली आहे आणि चौदा तासाची बारी केलेली आहे. चौदा तासाची, चौदा तास आम्ही बारा बारीमध्ये उभं होतो. एवढं अवघड ना तुम्हाला सांगते, फार अवघड आहे ते प्रकरण. पंढरपूरच्या वारीला <clears throat> Pandurang असा कळसाचं दर्शन घेतलं तरी चालतं बरं का. का तर पांडुरंग म्हणे येणाऱ्या भक्तांच्यासाठी कळसावरच उभा असतोय म्हणे आत्ता. असं अंगावर काटा आला मला <clears throat> खरं. या वॉकिंगला जाऊन या. आवळ्याचं लोणचं घालणार आहे, ते घेऊन जावा, घेऊन जाणार असला तर खायला. आणि त्याचे पिना काढा आणि पिना बाहेर टाका रस्त्यात, खावा. तर मी हे असं काय काहीतरी खायला घेऊन ठेवलेलं असतं ना, मागचा दरवाजा लावला नाही, डास येतात. बरं असू दे, जावा मी लावते. पुरुषांचं कामच आहे असं सगळं अर्धवट. काय ते हॉटेलमध्ये राहिल्यासारखं राहता तो, घर समजून राहतच नाही, जबाबदारीनं का नाही. तर मागचा दरवाजा उघडा, डास यायला पाहिजेत ना, आता डास यायची वेळ आहे, मग त्यांना यायला नको काय घरात, म्हणून उघडं ठेवून जायचं. काय करणार सांगा बाई आता, या असंच असतंय. तर मी काय सांगत होते, कळसाचं दर्शन घेतलं तरी आत्ता चालतं बरं का पंढरपुरामध्ये. कळ वाट पाहतो भक्तांची झाली आषाढ चाहूल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. भक्तांची वाट बघत तो उभा आहे असं त्याचं आहे. तर तो का वाट बघतो माहिती का? रुक्मिणी विचारते, एवढे भक्त येत आहेत, सगळं येत आहेत, कुणाला शोधायला लागलाय तुम्ही, कुणाला शोधायला लागलाय तुम्ही? भक्तांना दर्शन द्यायला उभे आहे ना. तर तो म्हण मग तर आपला पांडुरंग काय सांगतो रुक्मिणी मातेला, होय ग, भक्तांना तर दर्शन द्यायला उभाच आहे मी, पण मी वाट बघतोय त्या एकनाथाची, मी वाट बघतोय त्या नामदेवाची. हां, तुम्ही वाट बघताय? हो, मी त्यांच्या दर्शनाला मी उभा आहे, मी वाट बघतोय त्या तुकारामाची, असं पंढरीनाथ सांगतात.
म्हणजे काय, म्हणजे ते बाकीचे सगळे दर्शनाला येतात माझ्या, आणि मी मात्र ह्या यांचं माझ्या जे माझ्यावर असीम भक्ती करतात त्यांची मी वाट बघत असतो. अर्थात प्रत्येक भक्ताची विठ्ठल वाट बघत असतो बरं का. आणि तुम्हाला सांगते, पायी चालत वारी म्हणजे सोपी नाही आहे. पायाला फोड येतात, सगळं येतंय, कसं ते चालत जायचं सगळं असं. पण तुम्हाला सांगते, कोण संध्याकाळी येतं, आपण जेव्हा मुक्कामाला जातो तेव्हा शे कोणीतरी अचानक येतं, पाय चोळून देतं, खोबरेल तेलाची वाटी घेऊन येतं, मसाज करून देतं. ओळखीचं ना पाळखीचं. मी तर किती वेळा, दोन्ही वेळेला मी अनुभव घेतला आहे. आमच्यात हेच ताड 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 पुढे जायचे बरं का चालत, एवढं डोळ्यात पाणी यायचं माझ्या ना. शेवटी भीती वाटतेच की हो अंधारात, ताड ताड, आणि दोन्ही बाजूला निर्जन रस्ता. आता कसं, आता रस्त्याला स्टॉल्स वगैरे पण भरपूर असतात, पूर्वी तसं काही नव्हतं हो. मी साधारणतः पंचवीस वर्षापूर्वी वारी केलेली आहे. पूर्वी अशी काही नसायचं, निर्जन असायचं दोन्ही बाजूला. आता काही नाही, आता अगदी सगळं लखलखीत होऊन गेलेलं आहे. भीती वाटत नाही आता रात्रीसुद्धा जायला. पण तेव्हा अशी भीती वाटायची, हे पुढं निघून जायचे, वाईट वाटायचं मला. असं वाटायचं मी का आली आहे, का आली आहे. केवळ डोळ्यात पाणी आणून मनात नुसतं विठ्ठल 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 म्हणत, पाय दुखले तरी कुणाला सांगायचं, पा जर थांबावंसं वाटलं तर कसं थांबायचं, बाथरूमला जायला जावंसं वाटायचं कसं जायचं, सगळे गोंधळ व्हायचे, काही कळायचं नाही. आणि असं वाटायचं की खरंच पंढरीनाथा तूच रे, आमच्या जीवनाचा आधार खरा तूच. हे सगळे आधार गाठ घालून दिलेले आधार हे काय खरे नव्हेत, यांना काय काळजी नाही रे, तुलाच मात्र आमची काळजी. आणि खरोखर त्या पंढरीनाथाला आपली काळजी असते हं. अशी वारी करून नेतो, दमतो आपण, थकतो दमतो, सगळं होतं. कोण आपल्या शेजारी येईल, कोण आपल्याला सोबत करेल, काही काही कळत नाही. एकदा सोबत केलेली व्यक्ती नंतर पुन्हा भेटत पण नाही. खरंच त्या पंढरपूरच्या वारीतले ना एक एक अनुभव जर का असे आठवले तरी असं अंगावर काटा उभा येतो. तेव्हा असं वाईट वाटायचं की हे फाट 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 चालत जातात. पण मी यांना म्हणायची, तुम्ही असं चालत जाता, तुम्हाला काही वाटत नाही का हो? मी एकटी असते मागं. मला ते काय म्हणायची होती का, अगं मी हळू चाललो ना की माझे पाय दुखतात.
कारण त्यांच्या ढांगा मोठ्या मोठ्या पडायच्या. ढांगा म्हणजे पावलं, अंतर. आणि माझं तसं का लहानच ना, आणि स्त्री म्हणजे निवांतच चालणार जरा. यांचं मात्र मला इतकं वाईट वाटायचं ना, तुम्हाला सांगते तेव्हा. नंतरसुद्धा जेव्हा जेव्हा आम्ही वॉकिंगला जायचो तेव्हा हे हाच नमुना सगळा हाच, ते पुढं मी मागं, बरोबर आमच्यात आणि त्यांच्यात अर्धा किलोमीटरचं तर अंतर पाहिजेच पहिल्या काही क्षणात. मग त्यामुळं आम्ही एकत्र वॉकिंग सोडून दिलं. नकोच म्हटलं, ते डोक्याला तापच नको, आपण आपलं वॉकिंग करावं. जायचं आणि डोक्याला कोण ताप करून घेणार हो. ते म्हणजे व्यायाम म्हणजे फक्त व्यायाम, एक्झरसाईज म्हणजे फक्त एक्झरसाईज. गप्पा मारणे वगैरे पुरुषाला काय नसतेच ते. बायकोशी गप्पा मारणे नाहीच, त्याचं विश्वच नाही हो बायको. पुरुषाचं विश्व बायको नाहीच, स्त्रीचं मात्र विश्व त्याचा नवरा. आता मात्र सगळं बदलत गेलं हां. आता बरोबर बायकांनी पुरुषांना रडवले. आता एक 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 अनुभव सगळे बघायला लागलोय आपण, एक एक घटना रडवले पुरुषांना. घाबरलेत सगळे पुरुष, जात घाबरली. एकेकाळी जो सगळा माज केला आहे ना पुरुषांनी, तो आता बरोबर मुली उतरवतायत, बरोबर उतरवतायत सगळा. हे चांगलं आहे का वाईट आहे माहीत नाही हा मला, पण आहे मात्र खरं, जे आहे ते आहे. तर <clears throat> कोणीतरी मला म्हटलं, तुम्ही दोघंजणं वॉकिंगला जात नाही का, जाता का तुम्ही दोघंजणं मिळून, तुम्ही काकांना का वॉकिंगला घेऊन जात नाही? ते काकांना वॉकिंगला घेऊन जायला ते काय लहान आहेत, त्यांचं ते जातात की. आणि ते चाळीस मिनटं वगैरे करणार, ते पन्नास साठ सत्तर फेऱ्या मारणार, मी दोन, the end. आम्ही आनंद घेत निसर्गाचा, प्रत्येक श्वासाचा आनंद घेत. ते म्हणजे व्यायाम म्हणजे फक्त घाम येणे, त्यांचा व्यायामचा तेवढाच उद्देश, घाम येणे. आम्ही आपलं शेजारी पाजारी कोण आहे, कुणाच्या घरात छोटी मुलं टाटा करतायत त्यांना टाटा करत जाणार, बाय बाय करत जाणार. कोण आजी उभी असेल दारात तिची तब्येत विचारणार, ढीगभर कोण ओळखीचं भेटलं तर त्यांच्याशी दोन दोन शब्द बोलणार, काय कसं काय विचारणार, सगळं. त्याच्यासाठी आमचं सकाळचं हे वॉकिंग असतं आणि टॉकिंग असतं म्हटलं तरी चालेल. ही आमची एक काय म्हणतात ॲक्टिव्हिटी आहे आयुष्यातली.
पुरुषाचं तसं नाही. चालणे म्हणजे फक्त चालणे, विषय संपला. बोलणे नाही, गप्पा मारणे नाही, इकडे तिकडे बघणे नाही, ताड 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 सुरूच. पुरुषाचं कामच असं आहे ते. त्यामुळे बायकां जे नवरा बायको मिळून फिरायला जातात त्यांचं मी बघत असते. त्या बिचाऱ्या बायका त्या नवऱ्याबरोबर हिंडत असतात, नाही असं नाही, ताड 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 नवरा चालत असतो आणि बाई बिचारी स्वतःच्या जीवाचे हाल करून चालत असते. बाईला झेपत नाही तेवढं चालणं, आणि गरज तर काय आहे उगाचच आपलं. एवढ्या बायका चालताना बघतीये मी वर्षानुवर्षे, मला काय त्यांच्यात काही फरक दिसत नाही. ॲक्टिव्ह झाल्या असतील, उलट त्याच्यामुळे त्यांची तब्येत सुधारली, तब्येत नाही, मानसिक शारीरिक स्वास्थ्य सुधारलं असेल, हेल्थ सुधारली असेल. पण चालणे हा व्यायाम फक्त वजन कमी करणे, कुठं पोटच म्हणतात, कुठं मांड्याच म्हणतात, कुठं दंडच म्हणतात, तिकडं फक्त लक्ष असते. त्याच्यापेक्षा वॉकिंग हे निसर्गाशी तुम्ही समरस होता, एकरूप होता, हे सगळं काही डोक्यातच घ्यायचं नाही. वॉकिंग म्हणजे वॉकिंग. ते निसर्गात झाडं किती आहेत, आपण जिथं जातोय तिथं पक्षी किती आहेत, कोण कोण आहेत, शेजारी पाजारी माणसं कोण आहेत, काही बघायचं नाही. उठलं की यांचा व्यायाम सुरू. मी म्हणून म्हणते ना, यांचं सोशल लाईफ झिरो. फक्त सोशल लाईफ कुठला कुठलं असतं माहिती आहे का? पैशाच्या ठिकाणी सोशल लाईफ असते आजकाल. नोकरी तेवढंच त्यांचं लाईफ, बाकी काय लाईफ नाही. सोशल लाईफ लोकांना नकोच वाटतंय. जिथे पैसे मिळत नाहीत तिथं ते लोक वेळ वाया घालवायला तयार नसतात. इतकं की लोक हनीमूनला जातात तो सुद्धा वेळ वाया घालवत नाही. कॅमेरा आहे आणि कॅमेरामन सुद्धा सोबत आहे. बायको तर आहे लागते म्हणून हनीमूनला, तिथंही ते व्हिडिओ करतात, शूट करतात, लगेच संध्याकाळी बसून ते अपलोड करतात. आणि परवा तर मी ते त्या मेघालयच्या केसमध्ये बघितलं, तो व्हिडिओ बघितला. अरे काय चार हजार पायऱ्या खाली जायचं आणि चार हजार पायऱ्या वर यायचं, काय तुम्ही हनीमून करणार? असंच आहे ते सगळं व्हिडिओ के लिए. आणि व्हिडिओ क्यों, पैसों के लिए. ऐसा है सब कुछ. जमाना जमाना.
बदललं सगळं. मला म्हणून ना ते पंढरपूरच्या वारीचं फार भारी वाटतं. काही नाही, पैसा नाही, अडका नाही, कशाचं भान राहत नाही त्याच्यात गेल्यावर. कुठंही बसायचं, कुठंही खा कसं. आता खाण्यापिण्याची खूप सोयी झालेली आहेत, पूर्वी नव्हत्या अशा. जे मिळेल ते खायचं, जे देतील ते खायचं, मिळायचं सगळं छानच असायचं, तो काय प्रश्न नाही सोडा. कसं तरी कुठंतरी झोपायचं, पाऊस पडला की पार सगळं गोंधळच, तेही व्हायचं. पण ती वारी म्हणजे भावभक्तीची वारी असायची ती. आणि आजही वारी ही पंढरपूरची ही भावभक्तीचीच असते. असं त्याच्यात एक ग्रुप आला होता पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा झालो होतो तेव्हा पुण्याचा ग्रुप आला होता. एक दोन मिनटं हां. आता ह्याच्यामध्ये आपण हे आता मी मस्तपैकी छान केलेलं आहे, काप काचऱ्या केलेल्या आहेत. काय काचऱ्याच म्हणतात ना, मी काचऱ्या केलेल्या आहेत. तर आता ह्याच्यात मी काय काय घालणार आहे बघा. ह्या काचरीत मी आता हे काचऱ्या घालूया याच्यात. मस्त आहे ना हा कुंडा, माझ्या मुलाच्या मुंजीत कोणीतरी दिला होता, आत्ता बाहेर काढलेत एक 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 एक. सगळी फाटकी तुटकी भांडी वापरायची आणि सगळी ग चकचकीत आत ठेवायची. बायकांचा स्वभावच घाणेरडा. बरं असू दे, चला. आवळा, आवळ्याला मीठ, मीठ जरा कमी घाला, आवळ्याला मीठ चालत नाही जास्त, आवळ्याला मीठ जास्त चालत नाही. हळद, हिंग आणि तिखटाची पूड, बस इतनाच बस बस झालं माझं आवळ्याचं लोणचं. मी याला काही तेल नाही घालणार की काही नाही घालणार, हे असंच फक्त असं हलवून ठेवणार. याला काय म्हणतात हो, असा आवला हलवायला फार छान वाटतं. <coughs> तिखटाचा खाट उठला. हे असं आज रात्रभर ठेवणार आणि उद्या डब्यात काढून ठेवणार. कारण की बाबांनी आत्ता मी दहा आवळ्यांचं केलं आहे, अजून दहा बारा आवळे शिल्लक आहेत, उद्याला त्याचंही करून ठेवणार, नाहीतर खराब होऊन जातात हो आवळे.
आणि समजा हे टिकलं तर मग मला ह्याला वापरता येत नाही का? कशाला? माझ्या चटणीला, मॉर्निंग चटणीला. हे बघा मी आता काय घातलंय बघा, छान आहे ना, किती मस्त आहेत हे. तीस रुपयाला आणलेले आहेत हा फक्त. मोरपीस आहे याच्यावर बघा. मला मोरपिसाचं काही असलं ना फार आवडतं हे, असं फार म्हणजे फार आवडतं. म्हटलं सिम्पल घालावं, आता जरा चेंज करावं. सकाळपासून दोन व्हिडिओमध्ये तेच झालंय, दुसरं ते हार्ट शेपड होतं तेच घातलं, म्हणून म्हटलं आता चेंज करावं. नाही तर तुम्ही लगेच ओरडता मॅडम व्हिडिओ झालाय, मॅडम व्हिडिओ झालाय. तुम्ही कपडे बघता, दागिने बघता आणि मग मला ओरडता. कंटेंट ऐकायचंच नाही ना, आम्ही कधी कंटेंट ऐकतो? शेवटपर्यंत कोण बघतोय? बघायचं असं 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 काय काय घातलं मॅडमनी, मॅडम रिपीट, मॅडम रिपीट, आहे की नाही? म्हणून मी आता ठरवलंय, दोन वेळा साडी नेसायची, लगेच साडी धुवून वरती बोचक्यात वर ठेवायची, बाचक्यात बाचक्यात, असंच ठरवलंय मी आता. म्हणजे तर बाहेर पडतील साड्या. आह देखो देखो जी, इसमें तेल बिल नहीं डालने का, हाँ ऐसाच रखने का. तेल घातलं ना चव जरा बदलते. राहू दे आता असंच. काका बघा असं खातात की नाही. असंच कारल्याचं लोणचं पण छान लागतं, तेही एकदा दाखवेन. आहे माझ्याकडे केलेलं, दाखवू का? हे बघा, हे कारले का लोणचे, हे मला समोरच्या वहिनींनी करून दिले. यांनी कारली आणून वहिनींना सांगितलं तुम्हीच घालून द्या. सेम असंच साली सकट काढलेलं आहे. आता जर आठ दहा दिवस झालेत घालून सुद्धा. साली सकट चिरलेलं आहे. थोडंसं पंख्याखाली वाळवायचं, मग त्याला हळद आणि मीठ लावायचं, बाकी काही घालायचं नाही, तिखटसुद्धा नाही. हे बघा असं नुसतं खायला, हा जेवताना एक दोन तीन पीस खायचे. मी पण खाते, हे पण खातात, मस्त लागतात. तसंच हे पण उरलं तर चटणीला, नाहीतर झालं माझं लोणचं. मग तुम्ही म्हणाल लोणचे मसाला का घालणार नाही, त्याला मोहरी डाळ का घालणार नाही? लोणच्याचा मसाला आहे, मोहरी डाळ नाही. विषय संपला.